लोकसभा विधानसभेनंतर संघटनात्मक बांधणीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
ये रोहन इकडे
उद्या महानगरपालिका येतील, जिल्हा परिषद येतील, त्यासाठी पक्षाचा कार्यक्रम ठरवणं गरजेचं आहे. आणि आपण पाहिलं असेल की सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि प्रत्येकाच्या काही भूमिका आहेत निवडणुका लढण्यासाठी. कोणी म्हणतं आपण स्वबळावर लढलं पाहिजे, काही म्हणतात महाविकास आघाडीबरोबर राहिलं राहिलं पाहिजे. पण मुळात प्रत्येक बूथवर मजबूतीनं काम करणं गरजेचं आहे. हा जो शिवसेना पक्षप्रमुखांचा आदेश आहे त्याच्यावर प्रामुख्याने चर्चा झाली आणि ही महानगरपालिका आम्ही ताकदीनं लढवू. नक्की.
महाविकास आघाडी म्हणून लढवणार एकत्र.
का महाविकास आघाडी आहेच ना, तुम्ही सगळे महाविकास आघाडीच्या मागे हात धुवून का लागलेला? महाविकास आघाडी मजबूतीनं उभी आहे. आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत.
नाही, पण तुम्ही स्वबळाचा नारा तुम्ही मुंबईत मुंबईत दिलाय ना, त्यामुळे चर्चा साहजिकच होणं.
नाही, अनेक जण स्वबळाच्या नारा बैठकीत पण अनेक लोक बोलली.
मुंबई ते मुंबई, मुंबईची परिस्थिती, मुंबईची रचना आणि मुंबईचे विषय वेगळे आहेत, पण महाराष्ट्र मोठा आहे. महाविकास आघाडी ही विधानसभेसाठी निर्माण झाली, इंडिया आघाडी ही लोकसभेसाठी निर्माण झाली. आता त्याचा आम्ही वापर खाली स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कसा करावा हे तीन पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसून निर्णय घेतले.
इथं नाराजी होती, चंद्र चंद्रकांत मोकाटे जे होते ते लगेच निघून गेले मीटिंग सुरू झाल्यानंतर
साहेब, मुंबई सोडून मुंबई मुंबई
नाही, मला असं वाटत मला असं वाटत नाही.
नाराज.
चंद्रकांत मोकाटे मुंबई महा पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बैठकीला पूर्णपणे उपस्थित होते आणि त्यानंतर इतर जिल्ह्याच्या ज्या बैठका झाल्या, बारामती असेल किंवा पुरंदर असेल, अन्य काही विषय होते, त्यानंतर ते पुढल्या बैठकीच्या तयारीला निघून गेले.
साहेब इथं साहेब, मुंबई सोडून मुंबई ठाम आहे का?
नाही नाही विरोधकांना स्टेजवर बोलवून घेतलं गेलं, राजू नाईक यांना स्टेजवर बोलवून घेतलं गेलं म्हणून ते नाराज होऊन निघून गेले अशी माहिती आहे.
राजू नाही, कोण आहे राजू?
हो, तिकडे कोथरूडमध्ये त्यांचं काम नाही केलं त्यांनी, तरी त्यांना
बरं साहेब, दुसरं असं,
साहेब, मुंबई ठाम आहे का मुंबई?
स्टेजवर बोलवलं गेलं अशी माहिती आहे.
उद्धव उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व येत्या काळात स्वीकारतील आणि अ, तशी छुपी रणनीती ही सुरू असल्याचं रवी राणा म्हणतायत. तुम्हाला अंधारात ठेवलं जात आहे सगळ्याच्या.
रवी राणा यांना जे पी नड्डांच्या जागी नेमणूक केली आहे का राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाची?
सर कॅमेऱ्याकडे सर समोर.
अहो, शिवसेना हा एक स्वतंत्र पक्ष आहे. शिवसेनाला एक परंपरा आहे. शिवसेनाला एक मोठी परंपरा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून. आणि जेव्हा हा पक्ष स्थापन झाला तेव्हा जी व्यक्तीने तुम्ही नाव घेतलं त्यांचा जन्मही झाला नव्हता.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.